पहिलीच सुरुवात केलेली आहे फटाक्यांची.
फटाक्यांची, कारण दिवाळीला आमचं सगळं फटाका संपलं ना, आता आम्हालाच विकत घ्यावाला यावाला लागला.
दुसरी खरेदी झालेली आहे,
आणि ह्याच्यात काय आहे ते तुम्हाला मेन ब्लॉग मध्ये
ते तुम्हाला उद्याच्या व्लॉग मध्ये समजेल. आमची शॉपिंग झालेली आहे. या पिशव्या टाका एक्स्ट्रा वाल्या, एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा फीचर काय.
मग त्याच्यात चार पेट्या आहेत ना.
हा,
येस. <laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. सांचे पारा दाखव, सांचे पारा.
सांचे पारा
आम्ही चालून घाई घाई कुठं चाललोय?
सहा वाजलेत.
येस, कुठं चाललोय ते सांगा आणि कशासाठी चाललोय ते पण सांगा.
कुठे चाललो ते तुम्हाला समजलंच असेल आपल्या इंट्रोवरून, आणि कशासाठी चाललो ते तुम्हाला नाही समजणार कारण तो हा सरप्राईज आहे तुमच्यासाठी पण, आणि तो सरप्राईज उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे.
येस येस, डायरेक्ट धप्पा आहे, धप्पा. येस, उद्याच्या ब्लॉग मध्ये दिसणार आहे.
हो
सो चला, अचानक मध्ये भयानक मध्ये आम्ही निघतो. कधी पण आमचं अचानक आणि भयानकच असतं.
हो.
सो चिनूला पण सोबत घेतली जरा मस्ती करायला, एंटरटेनमेंट पाहिजेच जसा.
मस्ती करायला नाही, पण माझ्या सोबत चिनूताईंना घेतली मी.
तर येस, सोबत उचकी लागलेली नसते चिनूताईंच्या, तर बराच करतो फोन आणि बोलवतो.
आम्ही बेस्ट फ्रेंड आहोत चिनूताई आणि मी.
येस, सो चला.
आमचं असं ग्रुपवर असं खूप मस्ती चालू असते.
येस येस, यांचा ग्रुप आहे, त्या सगळ्यांचाच असतं, पोरी पोरींचा.
पण
<laughs>
तर आम्ही चाललो आणि तुम्हाला जर म्हणजे आमच्या खरेदीवरून आम्ही काय काय घेतो हा त्याच्यावरून अंदाज आला असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा का कशासाठी खरेदी चालली आहे, आणि बघूयात कोण कोण म्हणजे हा
अंदाज आला. येस, परफेक्ट आन्सर देते ते. उद्या तर समजणारच आहे सर्वांना, पण आधी क्लू द्या, एक आन्सर द्या, बघूया.
हम्म. हा हा म्हणजे बघू तुम्ही गेस्ट करू शकता का आम्ही कशाची शॉपिंग करतोय.
येस, सो चला कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सो चला सोबत चला. तर आम्ही निघालोत, खाली आलोत आणि तुम्हाला काहीतरी दाखवतो.
आणि झेड झेड सिक्युरिटी पहिले, झेड सिक्युरिटी दाखव,
हा, ही सिक्युरिटी आहे आमची, कारण इकडे बघा ही घाण बघा, कोणाला वाटेल महिनाभर झाडू नाही मारला
कारण हे बघा ही आजची घाण आहे हो, झाडू नाही मारला तो येत होता.
आतमध्ये का, त्यांना घाईच पकी.
हा, तो बघ त्यांच्यासाठी घेतलाय, नाही तर जाऊन नाही देत.
हो, बिस्किट जाऊन देत नाही. आणि असंच होतंय का कोणी ना कोणी येऊन कुत्र्याची पिल्ली सोडतात किंवा कुत्री येऊन इथे म्हणजे पिल्ली का घालते, असाच एक प्रकार झालाय का कुत्री आली आणि पिल्ली घातली कुत्रीने.
चल चल चल.
आणि त्यांची चुमडी बघा.
हे हिला हिला भीती वाटते कुत्र्यांची ना, म्हणून याने इकडे असा टाकून करायचं.
हा, मला भीती वाटते बाबा.
चला या.
ती कुठे गेली? त्यांची आई कुठे गेली? ओ my God, या या असं आम्हाला कसरत करावी लागते. गेट लावा, गेट लावा, गेट लावा पटकन सुमडीत.
नाही आतमध्ये जाऊन अख्खी घाण करून ठेवले.
चल चल चल, ये पटकन. बिलाल नाही येणार तू, चल.
आला आला आला. आणि हा कुत्रा आहे ना, ह्याला फक्त तीनच पाय ते बघा आला बघा. बाबा ओ आले.
हो. दोन पाय एक हात आहे तो.
ओ बाबा बाबा तर टाका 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 टाका,
चला थांब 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 थांब, त्यालाच विचारायला देत नाही. आला त्यांनी
जास्त टाका ना, म्हणजे सगळ्यांना भेटेल ना, आपल्याला निघता येईल. अख्खा चुरा नका करू.
तुलाच लागत. जर दोन टाकलं तर दोघंच खातील.
ए स्ट्रॅटर्जी.
मग त्याला येऊ रात्री येताना.
आता अर्धा बिस्किटचा पुडा ठेवलाय रात्रीसाठी, म्हणजे संध्याकाळी रात्री जेव्हा आम्ही येऊ तेव्हा त्यांना द्यायला. नाही तर काय होते, आमच्या मागे धावत धावत येतात आणि मग रोडवर गाड्या एवढ्या चालतात, मग गाडी खाली जाऊन त्यांचा अंतिम संस्कार होतो. <laughs>
हो चला, चिनूला घेऊ आणि निघू पुढं.
काय?
चिनूला घेऊ आणि निघू. चल पटकन, आला आलं.
येस.
चल चल, मारते रोडवर मारता नाही अशी पटकन.
ऐक ग, हे बघ आले. हे बघ असा होते असा होते.
चल
रोडवर गाड्या चालतात मग गाडीवाला बघत नाही.
ये बाई ये.
ही बघा आली त्यांची आई. त्या तिला पण टाका. बाबा ये कोण आलं दोन.
चल चल चल, त्याला बस झाला न्याल पडलो.
<laughs> चला. <laughs> हो चला.
हैराण नाही या भीती वाटते या नाही वाच रे.
आम्हाला जास्त भीती काय वाटते का नख लागला, दात लागला तर परत मग इंजेक्शन, कारण झालेला आहे लास्ट टाइम प्रकार तुम्हाला माहितीच आहे. यांच्या दोन्ही पायांवर चावलेला होता कुत्रा, त्याच्यामुळे तेव्हापासून आम्ही जाम घाबरतो.
मी आलो. हा
कुठे? ओके. सो चला तुम्ही सुद्धा कंटिन्यू राहा आमच्या सोबत आणि ब्लॉग कसा होतोय बघूयात. आम्हाला चिनुताई पण जॉईन झालेले आहेत आणि आम्ही पहिलीच सुरुवात केलेली आहे फटाक्यांची.
येस. आणि आम्ही काय घ्यायला आलो? फटाक्यांची, कारण दिवाळीला आमचं सगळं फटाका संपलं ना, आता आम्हालाच विकत घ्यावाला यावाला लागला.
<laughs>
वरचे दोन शॉट आहेत आणि तीन शॉट आहे.
हा
तीस
तीस.
तीस, हा तीस वाला आहे वरचे म्हणजे तीस शॉट.
थर्टी शॉट. हा हे थर्टी शॉट्स आहेत. हे सिंगल सिंगल दोन बांबू आहेत आणि पेपर शॉट चार.
येस, पेपर शॉट.
झाली आमची दिवाळी,
<laughs> ही दिवाळीची शॉपिंग आहे हो का?
दिवाळीची शॉपिंग.
<laughs> बघा आम्ही दाखवतो याच्यावरून तुम्हाला गेस करायचं.
फटाका दुकानवाला विकत घ्यायला येताना आता
हो <laughs> याच्यावरून तुम्हाला गेस करायचंय का आम्ही काय सरप्राईज आहे नाही का ते उद्याच.
सरप्राईज उद्या समजेल
हा उद्या
उद्या समजाल
तुम्हाला.
समजेल तो. <laughs>
कसा काम आहे.
एकदम ग्रँड सरप्राईज आहे, ग्रँड,
ग्रँड ग्रँडच आहे काम काय,
ग्रँड. हो आ.
एकदम ग्रँड सरप्राईज आहे.
ग्रँडच काम आहे. ओके,
चला सुरुवात झालेली आहे शॉपिंगची.
खरेदीची शॉपिंग नाही, खरेदी.
हा तेच ते खरेदी.
येस,
<laughs> चला, दुसरी खरेदी झालेली आहे.
आणि ह्याच्यात काय आहे ते तुम्हाला मेन ब्लॉग मध्ये मेन ब्लॉग मध्ये समजेल.
ते तुम्हाला उद्याच्या व्लॉग मध्ये समजेल. तरी पण तुम्ही गेस करायचं सोडू नका, नाही का ताई?
येस.
हो, गेस करत राहा.
<laughs> हो.
थांबो थांबो, नाही तर उद्या नाही तर नाही तर उद्या असा जावं लागेल.
आणि ही एरिया कुठली? हा, <laughs>
हॅलो,
चलो आता आम्ही चाललो दुसऱ्या दुकानात.
दुसऱ्या लोकेशनला म्हणजे दुकानात
दुकानात. चिनुताई या लवकर, इथं बघा काम चालू केलंय.
जा.
हो my God,
काम चालू केलं ना. ए स्कीम बता दे सबको.
<laughs>
त्यांच्या समोरच बोलते इथे काम चालू केलं.
हम्म,
नुसता ड्रायफ्रूट आहे.
ड्राय फ्रूट आहे.
दुसरा दुसरा
हम्म, दुसरा नेक्स्ट.
Line wise, line wise.
<laughs>
पहिले पहिले अर्धा किलो घेऊ, म्हणजे त्याला वाटेल घ्यावायला चाललं, नाही तर निसा
हा हम्म, नाही त्यांना माहिती इथे येईल तो घ्यायलाच येईल.
पहिले ते घेते, घेऊन ठेवते, मग तेच घेऊ.
थांबा, अजून कोणता?
समजलं का?
हम्म, ताई बघा कोणता टेस्ट करायचा. आम्ही प्रशांत कॉर्नरला ताई, आपण सगळीच, असं आम्हीच नाही पण सगळीच प्रशांत कॉर्नरला आल्या पहिला मिठाई टेस्ट करायची मग घ्यायची.
टेस्ट केल्यावर असं समजतंय किती घेऊ.
<laughs> किती घेऊ असं.
समजलं का? आयडिया कशी बघ, घेवायचंच आहे. पहिले अर्धा किलो पॅक कर, मग पाव किलो खा.
हा. <laughs> ऑरेंज बर्फी.
ऑरेंज बर्फी,
न जे नवीन नवीन आलेत ते आम्हाला बोलतात का टेस्ट करून बघा.
ऑरेंज बर्फी पहिले टेस्ट कर.
ही आहे ऑरेंज बर्फी जी नवीन आले आणि ते आलेत सांगायला.
हम्म,
चांगले आहेत. अजून गाजर बर्फी पण आहे.
बरोबर होतो मी तुला.
अच्छा घ्या मग, मला काय माहिती.
पण हे आपल्याला
प्रॉपर फ्लेवर आहे.
वाटेल
अजून कोणते बोलतात?
ह्यो पण पहिला काय
गाजर बर्फी.
गाजर का हलवा टाईप.
हलवा टाईप आहे.
जेवायचं आहे ना खरं?
नाही हो, तेच बोलतात टेस्ट करा म्हणून.
जेव्हा नाही बोलतो पण यांना जेवायला नाही आलो.
<laughs>
नाही,
गाजर हलवा आहे तो ना.
गाजर हलवाच आहे तो.
ऑरेंज बर्फीला कसं मस्त पल्प लागला जसं काय तो.
हे टेस्ट कर.
किती कशी वाली?
येस,
गाजर हलवा.
याला नाही.
आम्ही खा आम्ही खात नाही का, ते आम्हाला आणून देतात, तुम्ही टेस्ट करा.
काय पाहिजे तुला? हॅलो.
शेटनी फोन केलेला दिसतोय, शेटनी फोन केलेला दिसतोय.
हा हम्म, शेटनी फोन केला हो डायरेक्ट. काय हो?
म्हणून तो हाणून दाखवत येते ना सगळा थेट गाववाला आहे.
हम्म. हो, भेटले होते आपल्याला.
करते घे. थांब, मी करते, तू चालू कर, नेट चालू कर.
मस्त लागली ना? मस्त लागली.
या मराठी.
मस्त ना? मस्त आहे टेस्ट. मस्त आहे.
बघितली सोय आमची प्रशांत कॉर्नर मध्ये.
भाई, तो ये फुकट आहे आपल्याला.
हो. अं, काय झालं, आम्ही thank you sir, thank you. <laughs> ते आले. अं, म्हणजे का तुम्ही नाश्ता सुद्धा करा.
येस.
पनीर जिलेबी.
पनीर जिलेबी.
सॅटर्डे संडे संडे में आओ. ठीक आहे.
हा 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 हा.
पक्का पक्का. गेट बच्ची बोलू, बायकोला भरवत आहे, बहिणीला नाही भरवत.
<laughs> नंदस एक्स्ट्रा पायर पाहिजे.
सॅटर्डे.
हा हा हा.
ठीक आहे, ठीक आहे.
मस्त लागली ना पनीर जिलेबी?
मस्त लागते.
पनीर जिलेबी चांगली लागली, चांगली लागली.
हम्म. त्याला मला पार्सल दे ना, आता पोट भरलाय आमचा. खावायची इच्छा नाही चिनू.
अहो, ते पाहुण्यांची सोय करतात. आपण आपल्या घरी पाहुणे आल्यावर आपण त्यांना पार्सल देतो का?
ते आपल्याला ते हा, ती गिफ्ट दिलाय, गिफ्ट दिलाय.
गिफ्ट दिलाय.
हे
ऍक्च्युली ते ओळखतात आम्हाला अं, आणि आमचे ब्लॉग पण बघतात आणि जे मालक आहेत ते तर आवर्जून आम्हाला आमचे ब्लॉग बघतात. हा, भेटलेले सुद्धा पर्सनली.
भेटलेले पर्सनल.
तर त्यांनी पाहुणचार केला आमचा.
या.
<laughs> आमची शॉपिंग झालेली आहे. या पिशव्या टाका एक्स्ट्रा वाल्या.
एक्स्ट्रा फीचर काय?
एक्स्ट्रा मग त्याच्यात चार पेट्या आहेत ना.
हा.
येस. <laughs>
शॉपिंग, नाश्ता सगळा इथंच झालाय आमचा.
सगळा काही सगळा काय आमचा झाला. आणि त्यांनी <clears throat> काय बोलतात त्याला, सर्व्हिस सुद्धा चांगली आहे.
ये पाहुणचार, पाहुणचार
हा.
पाहुणचार सुद्धा आमचा केला.
एकदम best.
So thank you Prashant corner.
आणि चिनूला पोचायचं आहे दहा वाजता.
दहा वाजता वाजले.
वॉफल खायला चिरनेरला वॉफल भेटतय.
वफल. <laughs>
चला आता रपा रप रपा रप जाऊया.
काय समजते तुम्हाला?
तुम्हाला काय वाटलं चिरनेर म्हणजे काय?
चिरनेर काय आहे का साधा सुद्धा आहे का आमचं चिरनेर?
हो, मग
चिरनेर सिटी होत चालली सिटी.
चिरनेर सिटी.
मोमोज, वफल,
वॉफल पासून सगळं आहे आमच्या इथं.
सगळा पिझ्झा भेटतो खोटे
पिझ्झा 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 सगळा.
हा?
प- ए पिझ्झा पण आहे,
आहे का?
ए पिझ्झा पिझ्झा सगळा भेटतं आपल्या इथं.
पण ते आपलं याच नाही, डॉमिनो बिनो नाही, होममेड.
हा, पण भेटतो. हा, पण भेटतो.
मग तुमची इथं भेटतंय का?
<laughs> आमच्याकडे डायरेक्ट झोमॅटो वाला येतो.
ते नको झोमॅटो बिमॅटो.
तो आमची इथं पण येतोय हो.
<laughs> आपल्या इथे येतो झोमॅटो?
मग
येईल
<laughs> म्हणून परत विचारलं, येतो का?
येत मग येईल.
येईल.
चला निघूयात.
मी त्यांना परमिशन देत नाही हो, म्हणा म्हणून ते येत नाही.
हा, येस.
आता मी परमिशन दिली का ते येतील.
<laughs> चला.
चला, अपडेटेड राहू उद्यासाठी.
हो.
ये.
काय हो?
हे काय घेतला?
तो मुखवास.
मुखवास बघू ते कसा वास येतोय खाऊन.
थांबा ना, काय तुम्ही
चला चला, हो हो, चला
बडीशोप बडीशोप कशी खाता आपण?
बघू मुखवास.
तुमचा लगे भलताच असतो का?
मग लगेच
<laughs> ताई या.
बोला.
ताई खाणार मुखवास?
नको बाबा, माझ्या मुखात आता समोशाचा वास येते, तोच बस झाला मला.
हा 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 हा.
कसं आहे ते आता खरोखर सांगा का नाटक नका करू.
हो हो, चांगलंच असं.
म्हणजे चांगला येतो ना?
पण एक आहे,
काय?
एक मी सांगतो,
हम्म.
ढाब्यावर जा, चिकन हंडी अडीचशे तीनशे रुपये.
हम्म.
ते तुम्ही हॉटेलला जा सहाशेच्या वरती.
हम्म.
पण भारी कंची लागतं ढाब्यावरचीच.
धाब्याची.
तसा हिशोब आहे. आता यो घेतला मुखवास, पण आपली एक वाली बडी शॉपच भारी.
हम्म. काय तुम्ही पण कुठला लॉजिक कुठं नेला?
कुठे लावला?
हो ना.
बघा तसं.
चला.
चला.